नमस्कार, VBP न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मौजे शेटफळ, तालुका मोहोळ येथील जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वराच्या भाकणुकीचा कार्यक्रम काल संपन्न झाला. यावेळी शेतकऱ्यांसाठी ही भाकणूक महत्त्वाची मानली जाते. यामध्ये कोणत्या नक्षत्रामध्ये पाऊस किती पडेल त्यावरून शेतकरी आपली शेतीची कामे करत असतात. यावेळी देवाच्या अमृतवाणीतून सांगितले गेले, रोहिणी नक्षत्राचा पाऊस कुठे पडेल, कुठे ना पडेल, मृग नक्षत्राचा पाऊस पडेल, आरद्रा नक्षत्राचा पाऊस पडेल, थोरल्या फुकाचा पाऊस पडेल, धाकट्या फुकाचा पाऊस पडेल, मगा नक्षत्राचा पाऊस तुरळक पडेल, पूर्वा नक्षत्राचा पाऊस पडेल, उत्तरा नक्षत्राचा पाऊस पडेल, हस्त नक्षत्राचा पाऊस पडेल. साईसाठी दैवानुसार, चित्रादैवानुसार खरीपाची पेर आरद्रा नक्षत्रामध्ये करावायचे असून रब्बीची पेर उत्तराच्या तिसऱ्या चरणापासून ते पूर्ण हस्त पांढरे पिकाला सोंड सांगितले असून बाळगोपाळांच्या मागे रोगराई आहे. खरीपाच्या पेरणीला 3 आणे ते 4 आणे पीक येईल, रब्बीच्या पिकाला 8 आणे ते 9 आणे पीक येईल असे या भाकणुकीमध्ये सांगितले गेले आहे. शेटफळ व शेटफळ पंचक्रोशीतील तमाम भाविकांचे जागृत देवस्थान असलेले श्री सिद्धेश्वराची यात्रा 12 तारखेला मंडप उभारणीने सुरुवात झाली. वागज, भांगे, खडके, डोंगरे व 12 बलुतेदार यांचे 4 खांब असतात. दुसऱ्या दिवशी देवाची भाकणूक असून यात्रा पंच कमिटीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले असते. यावेळी धुमाकूळ ऑर्केस्ट्रा पुणे, त्याचबरोबर इतरही धार्मिक कार्यक्रम, सोंगाच्या गाड्या, दुपारी व संध्याकाळी निघणारा देवाचा छबिना हे मुख्य आकर्षण असते. त्याचबरोबर लेझिम पथक हे खूप मोठ्या प्रमाणात असते. रंगीत पाळणे, त्याचबरोबर विविध प्रकारचे स्टॉल्स यावेळी मंदिर परिसरामध्ये आयोजित केले आहेत. शेटफळ पंचक्रोशी बरोबरच कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यांमधून भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने येत असतात. हा दैदिप्यमान सोहळा शेटफळ पंचक्रोशीमध्ये संपन्न होत असून भाविकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून येत आहे. खरोखरच हा नेत्रदीपक सोहळा शेटफळ पंचक्रोशीमध्ये संपन्न होत असून जागृत देवस्थान श्री सिद्धेश्वराच्या कृपेने यात्रा पंच कमिटीच्या मार्गदर्शनाखाली शेटफळची यात्रा संपन्न होत आहे. शांततेने सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. मंदिर व मंदिर परिसरात CCTV कॅमेरेही बसवण्यात आले आहेत. त्यामुळे गडबड गोंधळ करणाऱ्यावरती चाप बसला असून यात्रा पंच कमिटीने खूप छान नियोजन केले आहे असे नागरिकांमधून बोलले जात आहे. यात्रेकरूंच्या पिण्याच्या पाण्याची सोय ग्रामपंचायत शेटफळ यांच्या वतीने करण्यात आली असून भाविकांमध्ये एक वेगळा उत्साह निर्माण झाला आहे. VBP न्यूजसाठी नागेश साळुंके.